की जय. पवन
पवनसूत हनुमान महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हो झाली काही ही घेते ना.
हा
वल्कले जटाधारी वना निघावे धडकरी, कंदमुळ फळहारी गौतमी तेरी रैवासो.
हा आजी ना आजच म्हणले, आजच्याच दिवशी ताबडतोब म्हणले काय करायचं रामा, तो वल्कल धारण करायचे, जटा वळवायच्या आणि फळाचा मुळाचा त्या ठिकाणी आहार घ्यायचा आणि लागलीची अरण्याचा मार्ग धरायचा आहे. आजच मुहूर्त आहे, आजच्याच दिवशी तुला निघावं लागतंय, असे निर्वाणीचे शब्द कैकेयी माता प्रभू रामचंद्राला बोलतात.
हे हे घ्यायचं का नको मग?
ते नसतं घ्यायचं.
हां तेच म्हणाले. मग कुठून घेऊ, इथून का?
हम्म ऐकून
ऐकोनी कैकयेचे उत्तर, श्रीराम झाला हर्ष निर्भर, वना निघावया सत्वर हृदया पार आल्हाद.
असं होईल का कोणाला? होय, वनवासाला जा म्हणल्यावर आनंद होत असतो, इथून परदेशामध्ये जा म्हणल्यावर आनंद होतो काय? ते आमच्याकडे साधे माणसं ते ऊस तोडायला जाते, ते ट्रकमध्ये बसतात, अगोदर घेतात नोटा आणि पुन्हा रडत येत पुन्हा, बरोबर आहे का? दुःख होतं ना. मग हे विश्वाचे मालक होते प्रभू रामचंद्राला आनंद झाला, हर्ष उल्हासित अंतकरण झालं, तत्पर सज्ज झाले. म्हणले काय, जया जी वासना तया तैसे पुरवावे, माझी तिची इच्छा होती म्हणले माता, आणि कधी तुमची मला आज्ञा मिळती या? कारण आईची आज्ञा मिळाल्याशिवाय, मातेची आज्ञा मिळाल्याशिवाय, दर्शन घेतल्याशिवाय आपण कुठल्या कार्याला जाऊ नये. ज्यांच्या आहेत त्यांनी, ज्यांच्या नाही त्यांनी फुटूला का व्हायना त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घालावा, दर्शन घ्यावं आणि पुढं निघावं. पण आहे तोपर्यंत आपण काय, माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता. ए बाळू कुठं चालत, गपकी म्हातारे जाता येता काय हाट किती की काय म्हणतात तुमच्याकडे नसते म्हणजे आमच्या खेडेगावात म्हणते तर म्हातारीच म्हणतात. त्याचं नाव बी आहे म्हातारा आणि म्हातारी, कारण म्हातारा पुन्हा सुस्ती, शरीर सर्व शिन होतं आणि मुख तोंडात अवसन राहतं, बडबड बडबड बसल्या ठिकाणी, आणि तुमच्या वाटेलाच येतंय ते, मग काय नाही. हां, सांभाळायला नातू, सांभाळायला नाती, वळायला वाती ना ऐकायला पोती. हा तुम्हाला बी पाठ आहे बघा, जा की तिकडं मंदिरात पोती चालू झाली, नेते तिकडं बाळूला. आणि आमचा पिंट्या मामंजी शिवी राहत, त्याच्याशिवाय तरी हे खांद्यावर घेऊन फिरत आहे का? इथं म्हणा तुम्ही मामा थोडासा विना घ्या ना, अ मला जमत नाही. आणि ते नातरुंड दिवसभर डोक्यावर घेऊन चालतं. त्याचं कारण आहे आजोबाचा शेवटचा मित्र नातू आणि नातवाचा पहिला मित्र आजोबा. या दोघाचं कुणा या दोघाचं कुणाबरोबर पटत नाही, या दोघाचंच जमतं.
आजोबा नातवाला खेळवितात आणि नातू बी आजोबापाशीच राहतो. यांचा शेवटचा मित्र आणि यांचा सुरुवातीचा मित्र नातवाचा. म्हणून तसं या ठिकाणी असणारे सांगू लागले बाबा काही काही माता की हे रामा, खरोखरच असणार त्या ठिकाणी हा तुला परिपूर्ण तुझं कार्यसिद्धीला जावं वाटतंय का, तर आईचं दर्शन घेतलं पाहिजे. मग ती सावत्र असू द्या, कशी बी असू द्या, आई काय असती, आई कुणाला म्हणायचंय हेच नाथ बाबा पुढे सांगणार आहेत आपल्याला. हा आपल्या पित्यानं त्या ठिकाणी हा जिला पत्नी मानलं का ती आपली आईच असती. मग ती सावत्र असू कशीही असू, आणि संन्यास जरी धारण केला का तरी वडिलाचा त्याग करता येतो, पण आईचा त्याग करता येत नाही. हे शास्त्र पुराण सांगतंय, मी मंच सांगत नाही. काही जरी झालं तरी आईचा सांभाळ त्या पुत्राला करावाच लागतोय. मग हेच रामाला माहीत होतं, म्हणून काही काही माते त्या ठिकाणी म्हणले, शब्द पण उल्लंघत नव्हते, तो मुखातून शब्द बाहेर पडल्याबरोबर म्हणले वा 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 माता, माझ्या मनात जे कार्य करण्याची इच्छा होती का तीच तुम्ही मला आज्ञा दिली, म्हणून आनंद झाला प्रभू रामचंद्राला. आणि काय केलं,
कैकई हे एक खोटी, हा विकल्प नाही रामाच्या पोटी.
पोटी
तिची सत्य मानुनी गोष्टी, विश्वासे जगजेठी वना निघे.
विश्वासे जग जेटी वना निघे. जगाचे जेटी, जगाला जिंकणारे, जगामध्ये ज्यांना जोड नाही यांनी विश्वास ठेवला. कुणावरती? सावत्र आईच्या शब्दावरती, वचनावरती. पोटामध्ये कुठला विकल्प आला नाही की काही काही माता खोटी, भरतालाच वनवा राजगादी मागितली, मला वनवास दिला. त्यांचं नाव राम. आताचे राम तसे नाहीत, राम बी तसे राहत नाहीत. आमच्यासारखे राम इकडे रामायणाला येते तर आमच्या घरचे राम आमच्याकडे तिकडे तवरच बराचसा काही कार्यक्रम दाखवून जातात. काय करायचंय ते रामायण सांगून? जसं रामाची सेवा लक्ष्मणाला पाहिजे तसा लक्ष्मण बी तसा पाहिजे. एक भाऊ रामायणाला येतो, वाचतो, सांगतो, सगळं काही करतो, दुसरा तवर महाग बरोबर बांधाचा काम का दाखवितो. काय करता तुम्ही? अरे बाबा, ज्यांचे मंदिरं झाले, जे साधू संत होऊन गेले, गावोगाव ज्यांचं मंदिर आहे, त्या हनुमानजीनं काय केलं होतं? दास्यत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखिले रामचरण. बघा, परमार्थ म्हणजे नुसतं काय त्या ठिकाणी नामस्मरण हे तर मी सांगूनच जाईल, परंतु एखाद्याचा विस्कटलेला प्रपंच जागेवर बसवणं हे पण परमार्थच आहे. एखादा संसार जर त्या ठिकाणी विस्कटत असेल आणि तो जर आपण जागेवर बसवत असेल तर त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही. एखाद्याचं विवाह कार्य आपण जमवून आणत असेल तर त्याच्यासारखं पुण्य कुठलंच नाही. हनुमानजीनं काय केलं? प्रभू रामचंद्राला सहाय्य झाले, विश्वाच्या मालकाचा प्रपंच उघड्यावरती पडला होता. हनुमानजी म्हणले, रामा मी सर्वस्व तुम्हाला अर्पण करतो आणि मी ही कार्य सिद्धीला नेतो. जुळवून दिला का नाही? आणि मागितलं तरी काय, अमूल्य रत्नाचा हार दिला. याच्यात काय करायचं म्हणले, मनी फोडून बघू लागले, याच्यात माझा राम नाही. म्हणजे ज्याच्यात राम नाही त्याचं माझ्याकडे काम नाही.
काय करायचं तुमचे रत्नन माणिकन मोतीन, याच्यात राम आहे का म्हणले नाही. घी मनी तोड घी मनी. आई साहेब सीतादेवी म्हणले अय हनुमंता का आम्हाला मी राम हुडकाय लागलो, याच्यात तर राम नाही तुम्ही दिलेल्या वस्तूमध्ये. आणि ते म्हणले काय येड आहे तू, आणि येडच होतं ना ते. ज्याला परमार्थाचं ज्याला भगवंताचं येड लागलंय त्याला वेडच म्हणतात. पण आमचे महाराज म्हणले आहे मी वेडा, पण कसा या वेडा झालो वेडा झालो आणि वेडी याच्या गावा गेलो. याचा वेड लागलेलं माणसं काय तिकडे जातात काय? धारूरच्या पेटामध्ये तिकडे जात नाहीत बाजारामध्ये. या रामायणाचा ज्याला वेळ लागलाय ते मंदिरच हुडकीत येतं या. म्हणून मग ज्याचा वेळ लागलाय त्याच्याकडे जावं लागतंय. चला या ठिकाणी असणाऱ्या प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागले बाबा की आपल्या मनामध्ये कुठला विकल्प ठेवला नाही मातेच्या विषयी. ही काही काही माता हिनं स्वार्थ पाहिलाय काही नाही म्हणले, लगबगीनं त्या ठिकाणी असणार हे शब्द आज्ञाप्रमाण मानून प्रभू रामचंद्र वनाला जाण्यासाठी तत्पर झाले.
राज्य गेलिया नाही दुःख, वना जायचे परम सुख.
सुख
भाऊ स्फुरणी चालिला हरिक प्रसन्न मुख वनाभिगमनी.
प्रसन्न मुख वनाभी गमनी. वनवास. आताच्या माता मावल्या तर काय माय माझा सीतामाई सारखा वनवास, तुमचा सीतामाई सारखा वनवास आहे. आता तर तुमचा काहीच वनवास नाही, पण उगा धोपटायची सवय लागलेली आपली, काय नाही सगळं बी काय असलं तरी काय सांगायचं. असं काही जरी किती जरी आपण कणवत कुतलं तरी आपलं हे कुणी घासून आणणार आहे का? आपल्या जे कपाळात आहे तेच मिळणार आहे. तसं इथं प्रभू रामचंद्राला म्हणले आनंद झाला, मुख प्रसन्न झालं आणि निघण्यासाठी तत्पर झाले, आनंदी वृत्ती धारण केली, उल्हास आला, बाहुस पुरल्या त्या ठिकाणी. आता मी जाऊन कार्य करणार आहे, ज्याच्यासाठी हे मी अवतार धारण केलेला आहे त्या कार्याला मला संधी मिळाली. निमित्त फक्त ही कैकई माता झाली. आणि कुठलंही कार्य भगवंताला करायचं असेल, विश्वाचं हित करायचं असेल तर निमित्त कुणाला तरी व्हावं लागतं. आता गीता संपूर्ण सांगितली पण अर्जुनाला सांगितली, निमित्त मात्र झाले अर्जुन, पण विश्वाला गीता त्या ठिकाणी भगवंतानं प्रदान केली, सांगितली. मग तसं या ठिकाणी कैकई माता ही निमित्त झाली, पण प्रभू रामचंद्राला असा आनंद झाला की माझ्या अवतार कार्याला सुरुवात झाली, म्हणून आनंदी झाले, बाहूस पुरल्या आणि पुढं काय करू लागले?
सवेची पुसे मातेशी राव काना बोले मजसी, एरी म्हणे अतिशयसी लज्जा त्यासी झाली से.
हो आई म्हणले तुमचा शब्द मी मान्य केला, पण माझे वडील का मला बोलत नाहीत? म्हणले पिताश्री राजा दशरथजी का जागृत होत नाहीत? ते कशामुळे झोपी गेलेत? हा ते म्हणले रामा ते लज्जायमान झाले तर कसं तुला बोलावं, कसं वनवास सांगावा म्हणून हा मूर्छा धारण केली म्हणले त्यांनी, मौन धारण करून मूर्छागत अवस्थेनं पडलेले तर त्यांना लय गाढ झोप लागली. आता नाहीत उठायचा झोपीतलं. हो देताना लय आनंदी होतात, मग तुला काय मागायचं ते आता द्यायची वेळ आली की आता म्हणतात.
ते काही काही मातेचं सांगायला, आपल्या काही काही माता नाहीत काही बोलत असो. आणि मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने विचारल्याच्या नंतर कैकेयी मातेनं हे उत्तर दिलं. पुढं काय झालं?
पहिले तुझ राज्य देऊ केले, आता वना जाये केवी बोले, या लाजा मौन पडले मुख आपुले दाखवेना.
कशाची लाज वाटली राजा दशरथजीला? तुझा राज्य रामा राम राम राज्य अभिषेक सोहळाचा का मांडला त्या ठिकाणी, आनंद उत्सव मांडला. आणि आता तुला जे राज्य देतो म्हणले होते त्या राज्यातून तुला वनवासाला पाठवाले, तर ते राज्य दुसऱ्याला द्यायची वेळ आली. ह्याचीच त्यांना लाज वाटू लागली, म्हणून ते मूर्छायमान झालेत, लज्जायमान झालेत आणि मूर्छा धारण करून या ठिकाणी शयन करू लागले, झोपी गेलेत, काहीच बोलत नाहीत रामा. याचं कारण आहे, ज्याला मी राज्यावरती गादीवरती स्थापन करणार होतो त्याला वनवासाला पाठवावं लागतोय आणि नको त्याला राजगादीवरती बसवावं लागतंय. हेच त्यांना सहन झालं नाही, म्हणून त्यांची ही अवस्था आहे.
मानावे पित्याचे वचनार्थ तू तव माझ्या निज माता, तुझे वचन न मानिता वेद शास्त्रार्थी मी निंदे निध.
हो, वेद शास्त्रार्था मी निंद्य असू द्या म्हणले. वडिलांना दिलेला शब्द आहे का, त्या वडिलाचा शब्द मी जर नाही पाळू शकलो तर मी निंदनीय होईल या विश्वामध्ये. आणि म्हणून करता म्हणले, जरी ते नाही बोलले पण त्यांनी दिलेला शब्द मी परिपूर्णतेनं त्या शब्दाचं पालन करील, त्या आज्ञेचं पालन करील, असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
पित्या परिसमाता श्रेष्ठ, हे सन् संन्यास सपदी दीप्ती निर्दोष दुष्ट, तुझे वचन मज वरिष्ठ, दुःख उद्भट वनवासे.
असू द्या म्हणले माता, वडिलाचा तर शब्द मी पाळतोच, पण वडिलापेक्षाही आईचा शब्द श्रेष्ठ असतो. आई श्रेष्ठ असती, पित्यापेक्षाही मातेचं वचन श्रेष्ठ असतंय, हे शास्त्र पुराण सांगतंय. संन्यास जरी धारण केला तरी त्या संन्याशाला आपल्या मातेचं आईचं त्या ठिकाणी म्हणले संगोपन करता येतं, शब्दाचं पालन करता येतं, आज्ञेचं पालन करता येतं, असं शास्त्रपुराणाचं वचन आहे. त्याच्यामुळं वडिलांना दिलेला शब्द आणि मी परिपूर्ण करत असताना आणि जी मातेची इच्छा आहे त्या इच्छेचीही मी या ठिकाणी पूर्तता करत आहे, त्याच्यामुळं मला याच्यामध्ये आनंदच आहे. वनवास जरी माझ्या वाटेला आला तरी तो तो आनंदाने या ठिकाणी स्वीकार करत आहे, असं प्रभू रामचंद्र कैकेयी मातेला बोलू लागले.
संन्यास घेतल्यावरी पिता पुत्रा ते नमस्कारी, संन्यास माता वंदी श्री आज्ञाधारी तेचा.
पुत्रानं जर संन्यास धारण केला तर वडिलानं पुत्राचं दर्शन घ्यावं लागतं, हा शास्त्र पुराण आहे. आणि म्हणून म्हणले त्या ठिकाणी याचं उल्लंघन पित्याला नाही करता येत, पण संन्यास जरी धारण केला तरी त्याच ही सर्व शास्त्रपुराण प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी या कैकेयी मातेला सांगू लागले.
जे दुःख मातेशी होय सुख आणि पित्याशी प्रतिपाळे भाक, हे तुझ करणे आवश्यक श्रीराम शंक बोलिला.
हो, तुझ्या आईला जर सुखी करायचं असेल आणि वडिलाच्या जर शब्दाचं पालन करायचं असेल तर हे दिलेली भाग, हे दिलेलं वचन, हे दिलेले वर याचं महत्व त्या ठिकाणी म्हणले काय करावं लागतं, करावं लागतंय असं बोलू लागल्या.
पित्याच्या पर्यंती तत्वता ते तू माझी कैकई सखी माता, विकल्प न धरी ओ चित्ता तुझ्या वचनार्थ अनुकूल.
आणि मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सांगू लागले, माता वडिलाची माझ्या पित्याची तुम्ही आवडती पट्टराणी आहात आणि तुमच्यावरती असणारी अतिप्रीती राजा दशरथजीची माझ्या पिताश्रीची आहे आणि त्याच्यामुळं म्हणले माझीही तुम्ही काय आहात, सावत्र माता नाही, तुम्ही सखी आई आहात म्हणले माझी, तुम्ही सखी माता आहात. आणि मग सख्या मातेला त्या ठिकाणी सुख देण्याकरता मी कुठलाही संकोच पाहणार नाही. तुमच्या मनामध्ये मात्र विकल्प येऊ देऊ नका आणि चित्तामध्येही विकल्प विराजमान होऊ देऊ नका. असं तुमच्या या वचनाकरता मी अनुकूल आहे, तत्पर आहे. तुमची जी आज्ञा आहे ती परिपूर्ण त्याचं पालन करण्यासाठी मी तुमच्या समोर हा सेवक उभा आहे असं प्रभू रामचंद्र कैकेयी मातेला बोलू लागले.
ऐसे ऐकता श्रीराम वचन कैकई झाली सुख संपन्न, आनंद अश्रू लोटता नयन दिदले आलिंगन श्रीरामा.
हो, मग हे सर्व शब्द म्हणले प्रभू रामचंद्राचे ऐकल्याच्या नंतर सुख संपन्न अंतकरण सुखी झाले, आनंद वाटला कैकेयी मातेला, आनंद अश्रू त्या ठिकाणी डोळ्यामध्ये आले आणि धावतच गेल्या प्रभू रामचंद्राकडं आणि प्रेम आलिंगन दिलं. प्रभू रामचंद्राला कैकेयी मातेनं प्रेम आलिंगन दिल्याच्या नंतर कैकेयी मातेची काय अवस्था झाली आणि कैकेयी माता प्रत्युत्तरामध्ये काय बोलू लागल्या हे आपल्याला पुढच्या ओळीमध्ये ऐकायचंय. त्याच्या अगोदर कोण वाचक आहेत का? झाले ना, चालतंय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान पवनसूत हनुमान महाराज शांती ब्रह्म एकनाथ
ज्ञानदेव तुकाराम पंढरीरामचंद्र भगवान की जय, की जय. उगाच तुमचा आशीर्वाद देऊन मला शिक्षण नाही बरं का.
महाराज.